नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. आष्टी तालुक्यातल्या शिराळ गावामध्ये आहेत उमेदवार आपल्यासोबत आमदार बाळासाहेब आजबे आहेत. त्यांना विचारू कशा पद्धतीने सगळं वातावरण राहिलं आणि तुम्ही आत्ताच मतदान केले, काय सांगा?
अतिशय चांगला प्रतिसाद लोकांचा मला आहे. आपण पाहिलं, साडेदहाची सभा परवा असताना सुद्धा किती लोक जमले. म्हणजे जो मंडप आम्ही केला त्याच्या बाहेर दहा ते बारा हजार पंधरा हजार लोक बाहेर राहिले आणि रस्त्याने चार पाच हजार लोक चालत होते. म्हणजे दादांचं भाषण संपेपर्यंत लोकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. सकाळी सातला लोक निघले काही या सभेसाठी. त्याच्यावरूनच आपण समजून घ्यायचं की प्रतिसाद चांगला आहे आणि मतदान शांततेत व्हावं, सगळ्यांनी मतदानाचा हक्क बजावा आणि योग्य उमेदवार आपण निवडावं, एवढी मी सगळ्याला विनंती करतो.
आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातल्या मतदारांना काय आव्हान करा?
आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातल्या सर्व मतदारांना मी आवाहन करेल की विकास पाहून मतदान करा. म्हणजे आपल्या गावापर्यंत विकास झालाय का नाही याचा सगळा अभ्यास करून मतदान करा.
एकूण अ, बीड जिल्ह्यामध्ये आपल्या पक्षाच्या किती अ, जागा येतील असं काय सांगा?
आणि आमच्या पाचीची पाचही जागा निवडून येतील आणि याच्यामध्ये केजमध्ये सुद्धा नमिता मुंदडा निवडून येईल.
अ, राज्यामध्ये कोणाचं सरकार येईल?
राज्यामध्ये महायुतीचं सरकार येईल.
हे होते आमदार बाळासाहेब आजबे. त्यांनी सांगितलं की अतिशय चुरशीने मतदान सुरू आहे, सर्वांनी जास्तीत जास्त मतदानाचा टक्का वाढावा असं सांगितलं.
हे राहिलं माझ्याकडे.
अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.